रोज बलात्काराच्या बातम्या शिवछत्रिनी रांजाच्या पाटलाला त्याने गू खाल्ल्यानंतर बोलावणं पाठवलं आलं नाही दुसऱ्यांदा ना बोलावणं पाठवलं आला नाही तिसऱ्यांदा त्याला रानडुकर पकडल्यानंतर त्याच्या कमरेला बांधा गळ्याला बांधा पायाला फसकाला आणि त्या कुत्र्याला घेऊन या आणलं लालमालच्या बाहेर आणल्यानंतर त्याला सांगितलं तू पाप केलेस नाही केलं पाटील अंगात केला हा तू पाप केलंयस नाही केलं तू खरं बोल तुकडे करीन असं तिसऱ्यांना म्हणल्यानंतर तो बोलला परत नाही परत नाही महाराजांनी एक क्षणाचा विलंब आला होता अरे विजेला लाज बटावी असं कडकडून आज्ञा दिली कोपरापूरचे हात गुरे घालचे पाय धरापासून मस्त आणि देहाचे तुकडे तुकडे तु करून गाऊंधरीत उघड्यावरती कोला कुत्रा ना खायला गेला शिवाजी महाराजांची जयंती करणारे पण लोक महाराष्ट्र उठला का कधी जो गुख आहे कोण्याही आई बहिणीच्या अंगावरती अत्याचार करी, त्याची कुळी शिल्लक ठेवायची नाही असा कायदा करा म्हणून विधानसभेवरती काही लाखांचा जमाव गेला का